प्रभाग क्रमांक 4 मधील भवानीपेठ जम्मा वस्ती इथल्या जम्मा महालक्ष्मी मंदिराचा जीर्णोद्धार आणि लोकार्पण सोहळा थाटात पार पडला.
जम्मा वस्ती परिसरातील कोळी समाज बांधवांकडून अनेक वर्षांपासून लक्ष्मी माता मंदिर आणि सभामंडप उभारण्याची मागणी होत होती. ही मागणी लक्षात घेऊन आमदार विजयकुमार देशमुख यांनी आपल्या आमदार निधीतून 20 लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला. या निधीतून मंदिराचा जीर्णोद्धार पूर्ण झाला असून रविवारी महालक्ष्मीच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करून आरती करण्यात आल्यानंतर मंदिराचं लोकार्पण आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आलं.
साही विवाद करता पडले प्रवाहे तेजो देवी जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न हो वाचा पार्वती परमेश्वरो सांबदेवे नमः पार्वतीपतेश्वर महादेव
या सोहळ्याला माजी सभागृह नेते संजय कोळी, माजी नगरसेविका वंदना गायकवाड, भाजपचे नेते राजाभाऊ काकडे, बॉबी ग्रुपचे अध्यक्ष अजित गायकवाड, माजी नगरसेवक अरुण भालेराव यांच्यासह स्थानिक नागरिक उपस्थित होते. कोळी समाजाची जुनी मागणी अखेर पूर्ण झाली आहे. लक्ष्मी माता मंदिर उभं राहिल्यानं समाजात आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे, असं माजी सभागृह नेते संजय कोळी यांनी यावेळी सांगितलं.
त्यावेळी नगरसेवक मी या भागात होतो, त्यावेळी आमच्या हातनं झालं नव्हतं, परंतु हेच प्रयत्न माननीय वंदनाताई गायकवाड, अजितभाऊ गायकवाड यांच्या प्रयत्नातून आज राजाभाऊ काकडे असू दे, आम्ही असू दे, सगळ्यांच्या प्रयत्नातून या भागातील चांगलं एक महालक्ष्मीचं मंदिर या ठिकाणी स्थापना झाले. विशेष करून या मंदिरामध्ये मूर्ती नव्हती, छोटीशी मूर्ती होती. त्या मूर्तीचं या ठिकाणी आमचे चेतन मामाने यांनी स्वखर्चाने या ठिकाणी मूर्ती दिली, म्हणून सगळ्या भक्तांचं या ठिकाणी आभार मानतो.
लोकांची जी इच्छा होती की प्रत्येक वेळेस जाता येता म्हणत होते की बाई तू मंदिर कधी बांधणार आहे. मलाही वाटत होतं की आपण लवकरात लवकर मंदिराचं काम पूर्ण व्हावं, पण थोडासा विलंब झाला, पण हे काम पूर्ण झालं. याच्यामध्ये देवी मातेची शक्ती आणि ह्या माझ्या सगळ्या माता भगिनींची ताकद, यामुळं हे मंदिर मी काही एकटीने नाही, सगळ्यांच्या मेहनतीमुळं आणि अथक प्रयत्नामुळं, आणि यात विशेष म्हणलं तर अजितभाऊ गायकवाड यांनी याचा पाठपुरावा पूर्ण करून हे मंदिर बांधण्यास हातभार लावलेला आहे.
वस्ती येथील मालकाच्या निधीतून व अजित भाऊ मालक यांच्या प्रयत्नातून मंदिरा येथे मी मूर्ती स्थापना केलेली आहे.
बाईंना सांगितलं की तुम्हाला निवडून आणतो आम्ही, तुम्ही आमचं काम करा मंदिरचं. बाई म्हणून सांगितलं. आम्ही सांगितल्यासारखं त्यांनी निवडून आणले, त्यांनी करून दिले. आम्ही म्हणल्यासारखं सगळं आमच्या इच्छा पूर्ण झालं आहे त्यांचं. आम्ही केव्हा बोलवतो त्यांनी हजीर होते ती, त्यांनी केव्हा बोलवते ते आम्ही तेव्हा तयार आहोत त्यांच्यासाठी.
ನಮಗ ಅವ್ರಿಗೆ ನಾವು ತಂದೆವು, ಅವ್ರು ನಮ್ಗೆ ತಂದಾರ. ನಾವು ದೇವ್ರ ಗುಡಿ ಸಲಿಂದ ಅವ್ರಿಗೆ ಕೈ ಮುಗ್ದೇವು, ಅವ್ರು ನಮ್ ಕೈ ಮುಗ್ದಾರ. ಎಲ್ಲ ಆನಂದ ಆಗ್ಯದ. ಸಣ್ಣದ ದೊಡ್ಡ ಆಗ್ಯದ, ಗುಡಿ ಕಟ್ಟ್ಯದ, ಓಪನಿಂಗ್ ಮಾಡ್ಯದ, ಧನ್ಯ ಜಾತ್ರೆ ಆಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀದು, ಜಮ್ಮ ಲಕ್ಷ್ಮೀದು.
या कार्यक्रमाला कोळी समाजातील हुलगम्मा कोळी, नरसुबाई अलकुंटे, आशम्मा कोळी, गीताबाई बेनुरे, सागर कोळी, आकाश कोळी, शिवराज कोळी आदींचा सहभाग लक्षणीय होता.